जय श्रीकृष्ण. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. चला आजच्या दिवशी केलेली पूजा अर्चा आणि झोपाळा गीत बघूया. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल की मी एका ताटामध्ये फुलं, दुर्वा, सुपारी, तुलसीपत्र, गंगाजल, केशर, अष्टगंध आणि कापूरची डबी घेतलेली आणि दुसऱ्या ताटामध्ये कृष्णाचे वस्त्र अलंकार घेतलेले. त्यानंतर एका स्वच्छ आसनावर सुपारी ठेवून मी गणपतीची पूजा करून घेतली. सर्वात आधी मी दिवा लावून घेतला आणि नंतर सुपारीला हळद, कुंकू, दुर्वा, फुले वाहिली. नंतर मी बाळकृष्णाचा पाळणा ठेवला आणि त्याची सजावट केली. फुलांनी डेकोरेशन केलं त्या पाळण्याचं. तर मी अशा पद्धतीने बाळकृष्णाचा पाळणा सजवला. त्यानंतर कृष्णाचा मी अभिषेक करायला घेतला. कृष्णाला एका ताम्हणात ठेवून त्यावरती मी पाण्याने आधी अभिषेक केला. नंतर पंचामृताने स्नान केलं कृष्णाचं. दूध, दही, तूप, साखर, मध असं याने मी अशा याचं पंचामृत बनवून मी बाळकृष्णाचा अभिषेक केला. त्यानंतर पुन्हा एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि एका स्वच्छ कापडाने पुसून घेतलं. माझ्याकडे पैंजण होते, ते मी पैंजण बाळकृष्णाला घातले. नंतर बाळकृष्णाला मी फुलं वाहिली, केशर चंदनाचा टिळा लावला आणि तुलसीपत्र वाहिले. तुलसीपत्र वाहत असताना मी ओम नमो भगवते वासुदेवायचा मंत्र म्हटला. तो मंत्र म्हणत असताना मी तुलसीपत्र वाहिले. ओम नमो भगवते वासुदेवाय. त्यानंतर कृष्णाला वस्त्रमाळा घालून मी कृष्णाला सजवलं. कृष्णाला अतिप्रिय असलेली वैजयंती माळ देखील घातली.
माझ्याकडे छोटा फेटा होता, तो फेटा मी घातला कृष्णाला आणि अशा प्रकारे माझा बाळकृष्ण अतिशय सुंदर आणि मनमोहक दिसत होता. त्यानंतर मी गाय आणि वासरूची पूजा करायला घेतली. कृष्णाला गोमाता अतिप्रिय आहे, म्हणूनच तर त्याला गोविंद, गोपाल असे म्हणतात. गायला हळद कुंकू वाहिलं, माळ घातली आणि फुलं वाहिले. त्यानंतर कृष्णाला पाळण्यात ठेवून झोका दिला. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. त्यानंतर मी कृष्णाला झोपाळा गीत देखील म्हटलं.
पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रूप, रंग रूप सावळे गोरस रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायांनो उठा. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयेन वाजविली टाळी. कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेडा, लिंबू नारळ देवीला फोडा. तान्हा बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो.
तर अशा पद्धतीने मी झोपाळा गीत म्हटले. त्यानंतर कृष्णाला त्याचे आवडणारे नैवेद्य अर्पण केला. लोणी, सुकामेवा, मोतीचूर के लड्डू अर्पण केलं. त्यानंतर आरती केली गणपती बाप्पाची आणि बाळकृष्णाची आरती केली.
ही पूजा करताना मला खूप शांतता आणि समाधान वाटलं. तर अशा प्रकारे मी कृष्ण जन्माष्टमीची पूजा केली.
ही श्रीकृष्ण जन्माष्टमी आपल्या जीवनात सुख, शांती आणि भक्ती घेऊन येवो, हीच कृष्णाचरणी प्रार्थना. जय श्रीकृष्ण. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.